हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गरगटा शेपूची भाजी करून दाखवणार आहे. हे शेपूची भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतली बारीक बरं का मी. आता ह्याला ना मसूरची डाळ दोन चमचे, तुरीची डाळ दोन चमचे, हरभऱ्याची डाळ दोन चमचे आणि मुगाची डाळ दोन चमचे. माझ्याकडे खाणार जास्त नाही त्या हिशोबाने मी केली भाजी, मला लागते तशी. आता हे सगळं ना हे भाज्या धुवून चांगलं धुवायचं. आता बघा हे चांगलं धुणार आहे मी. तुम्हाला भिजवून ठेवायचं असेल अर्धा घंटा भिजवून ठेवा. माझ्याकडे आता मी भिजवून ठेवणार नाही, लगेच लावणार आहे, मला उशीर झाला. हे पाणी ना झाडासाठी एखाद्या ग्लासमध्ये काढून ठेवायचं. तांदळाचं, दाळीचं, भात पाणी असेल ग्लासमध्ये काढून ठेवायचं. आणि आपलं खायचं पाण्याचं झाड जर तुमच्याकडे असलं तर बरं, नाही तर कोणत्याही कुंडीमध्ये जे झाड असेल, नाही तुमच्याकडे गार्डन असेल त्याच्यामध्ये जे झाड असेल त्याला हे पाणी टाकायचं. हे पाणी खूप पोषक असते. भाज्या धुतलेलं पाणी, परत मग हे असं भात वरण वरण भात धुतलेलं पाणी हे असं काढून ठेवायचं. आणि ऊन संपलं की उन्हामधून, हे ऊन संपलं उन्हामध्ये टाकायचं नाही, ऊन संपलं की सहा वाजता त्याला ते पाणी टाकून घ्यायचं. आता बघा ह्याच्यामध्ये असं पाणी ठेवलंय मी. आता हे शेपू आहे ना तर ह्याच्यामध्ये टाकते. आणि ह्याला लसूण कांदा आले ह्याची पेस्ट करा आणि फोडणी द्या. भाजून पेस्ट करायची, लसूण कांदे आल्याची फोडणी द्यायची. तुम्हाला जर पेस्ट टाकायची नसेल, भाजी वाढती वाढती असं वाटत असेल तर मग तुम्ही ह्याच्यामध्ये लसूण कांदा आले बारीक बारीक तुकडे करून टाकून द्या आणि त्याची फोडणी द्या. काय भाजी होती, तोंडाची सुटत नाही, हाताचे बोटं माणूस चाटून खाते, एवढी भाजी टेस्टी होती बरं का. आता ह्याच्यामध्ये काय करायचंय, थोडं तेल टाकायचं शिजायला ठेवताना. म्हणजे आपल्याला आता आपण तुरीची डाळ पण शिजवायला ना थोडं तेल टाकत जा त्याच्यामध्ये आणि हळद टाकत जा आणि परत शिजायला ठेवत जा, ॲसिडिटी वाढत नाही बरं का. नाही तर मग तुरीची डाळ अशी ताटात घ्यायची, त्याला एक चमचाभर तेल लावायचं आणि ते शिजायला ठेवायची. पण आपण काय करतो, धुतो ना, पावडर लावलेली असते म्हणून अगोदर धुवायची आणि हे शिजायला काय ह्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि हळद टाकून ह्याला शिजवून काढायचं. आता माझ्याकडं खूप लांब आहे सगळं तिकडं, मी तुम्हाला दाखवते. आता हे काही इथं तेल आहे माझ्याकडं, असं थोडंसं तेल टाकायचं. कुकरमध्ये डाळ शिजत्यात, फुट फुट शिजत शिजलेली त्रास करते ना, गॅस करते, ॲसिडिटी करते. आता असं तेल टाकलं. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आणि हे शिजायला ठेवायचं. पुरेसं पाणी टाकायचं, ह्याला सोडा ठेवायचं नाही बरं का, टाकायचं नाही बरं का. छान शिजते डाळ. आता थोडं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, पाणी कमी पडले.
हो का असं हे. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि शिजायला ठेवायची. आता ह्याला बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा, लसूण, अद्रक आणि फोडणीमध्ये सगळं टाकून हे डाळ घोटणीने घोटायची हे भाजी आणि फोडणी टाकायची आणि भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर, थालपिठाबरोबर खायची, छान लागते. तुम्हाला जर मोकळी करायची असेल तर कमी पाणी टाकायचं आणि मोकळी फोडणी टाकायची, जशी पाहिजे तशी करायची. पण ह्याच्यात थोडं मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट टाकायचं म्हणजे भाजी खूप खूप छान लागते. हॅलो फ्रेंड, सासभाऊ किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता ही शेपूची भाजी चांगली शिजवून दोघाचा गरगट्टा करून घेते चांगली. आता ह्याच्यामध्ये एक चमचा बेसन टाकणार आहे मी, म्हणजे ती भाजी चांगली रस्सादार होती. अर्धा चमचा टाकला, ह्याच्यामध्ये बेसन टाकलं. आता त्याला गरगटून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये तेल गरम व्हायला बरं का, लहान केलं आहे मी इंडक्शन, जळत असते ती फोडणी. आधी मोहऱ्या टाकायच्या, जिरे मोहरी थोडं थोडं टाकायचं बरं का, तर टेस्ट चांगली होती. आता काही जिरे टाकले, जास्त टाकायचं नाही काही. आणि हिंग कांदे भाजल्यावर मागून हिंग टाकणार आहे मी, का तर जळतंय बरं का. इंडक्शनवर ठेवलेले स्टीलची कढई आहे म्हणून मी फोडणी आली थोडं बंद करणार. आता ह्याच्यात हिरवी मिरची टाकली, मोठे मोठे तुकडे टाकले तर माझ्याकडे खात नाहीत, फक्त चवीसाठी टाकते मी. आता हे कढीपत्ता टाकला. आता हे लसण एक पाकळी चिरून घेतला, तुम्ही ठेचून घेता घेऊ शकता, ह्याच्यापेक्षा बारीक चिरू शकता. आता हे चांगलं हलवून घ्यायचं आणि कांदा चांगला भाजावा म्हणून ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं बरं. कांदा चांगला भाजून घ्यावा आणि परत त्याच्यात हे टोमॅटो टाकायचे, त्याच्यात मीठ टाकायचं आणि लक्षात ठेवायचं मीठ टाकलं म्हणून भाजीमध्ये. आणि हे गॅस लहान करून चांगलं भाजायचं. का तर स्टीलच्या कर कढईमध्ये करपट होते, करपट करपट झालं की ते चांगलं लागत नाही. आता हे चांगलं लाल भाजू द्यायचं. तुम्हाला भाजी पातळ करायची पातळ करा, जाड करायची जाड करा. आता हे कांदा चांगला भाजला, ह्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे आणि अगोदर थोडं पाण्याची फोडणी देणार आहे, का तर गरम पाणी भाजीमध्ये टाकलं ना चांगलं लागतंय. आणि आपण भाजी जर टाकली आणि त्याच्यावरून गार पाणी टाकलं तर चवीला भाजी चांगली लागत नाही आणि टिकत नाही या उन्हाळ्याची भाजी लगेच चिकट होती. रात्रीच्या वेळेस जर भाजी थोडी राहिली तर चिकट होती मग ती भाजी. आता हे चांगलं भाजू देते.
हे थोडं असं घोटून घेतलं ना, त्याच्यामध्ये टाकलेलं बेसन गाठ होत नाही तिची, असं हलवून घ्यायचं. हो, बेसन चांगलं हलवून झाले म्हणजे रस्सा भाजी छान, खूप छान होती ती रस्सा भाजी. तुम्ही भाजण्यात बी टाकलं तर चालतंय, ह्याच्यात बी टाकलं तर चालतंय. चांगलं लाल होऊ द्या. लाल झालं ना तर टेस्ट चांगली येते भाजीला. पोह्याला भाजीला थोडं लाल भाजायचं, भरीता भरीत करताना चांगले कांदे लाल भाजले ना तर टेस्टी लागते. आणि थोडीशी चवीसाठी मी ह्याच्यामध्ये साखर टाकते, खरटपणा येईल म्हणून. मग पाणी देऊ का? आता हे काही चांगलं भाजते, पाणीच नाही माझ्याकडं, मागून घेतलं पाणी मग मी आता तेवढ्यासाठी व्हिडिओ बंद करावा लागतोय ना. हळूहळू आता थोडा हिंग ह्याच्यामध्ये हिंग टाकायचे थोडा. आता कांदा चांगला भाजलाय ना, कांदा चांगला भाजून झाला. आता ह्यात तो टोमॅटो टाकायचा म्हणून एक चिमूटभर हिंग टाकला बरं का. तुम्ही हिंग न टाकला तरी जमतंय, का तर आपण याच्यामध्ये लसूण कांदा टाकलाय ना. धने जिरे पावडर पण नाही टाकली तर चालते बरं का. हिंग हे लसूण कांदा टाकल्यानंतर तुम्हाला टेस्टसाठी थोडा काळा मसाला टाकू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये, पण धने जिरे पावडर वापरत जा बरं का. धने जिरे पावडर वापरल्यावर खूप चांगलं असते. धने खाल्ले की थायरॉइड होत नाही, म्हणून धने जिरे पावडर भरपूर वापरत जा. आता हे चांगलं भाजले, टोमॅटो आणखीन भाजू देते मी चांगलं. मीठ अगोदर टाकलेलं आहे बरं का ह्याच्यामध्ये, म्हणून मी मीठ टाकणार नाही. सगळे मसाले टाकते आता ह्याच्यामध्ये. टोमॅटो चांगला भाजू द्यायचा. टोमॅटो चांगला भाजला ना तरच चव चांगली येते. तुम्हाला पाहिजे असेल तर थोडं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. तुम्हाला वाटत असेल बाबा चिटकायलंय खाली करपत आहे तर थोडं पाणी टाकू शकता, पण पाणी टाकायची गरज नाही, टोमॅटोचं पाणी सुटते आणखी.
आता हो काही काळा मसाला, माझ्याकडे तिखट कमी खाते, तुमच्याकडे जसं पाहिजे खाते तसं तुम्ही टाका बरं. आता हे काय धने जिरे पावडर आहे. धने जिरे पावडर वापरली तर पोटाला गारवा पण भेटते बरं का उन्हाळ्यात, ॲसिडिटी वाढत नाही. धने जिरे भिजवून त्याचं जरी पावडर पाणी तुम्ही घेतलं रोज सकाळी खडी साखर टाकून तरीसुद्धा बघा तुम्हाला ॲसिडिटी होत नाही, ॲसिडिटी मेली जाते आणि ॲसिडिटीच वाढत नाही तुम्हाला. आता हो का चांगलं भाजले हे, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते. पाणी का टाकायचं तर आपल्याला गरम पाणी टाकायचं ना भाजीमध्ये, म्हणून थोडं पाणी आधीच ह्याच्यामध्ये गरम होतंय टाकलं की, आणि नंतर भाजी टाकायची, म्हणजे चवीला भाजी चांगली लागते. आता हे चांगलं उकळलं की ह्याच्यामध्ये भाजी टाकायची आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आवडत नसलं तरी नका टाकू, चालतंय. आता खूप टेस्टी होती बरं का ही भाजी. आणि शेपूची मोकळी भाजी पण मेथीच्या भाजीसारखी खूप टेस्टी होती बघा. आता ह्याला पाणी थोडं कमी झा पडले तर मी गरम करून थोडं पाणी टाकणार आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे ह्याच्यामध्ये थोडं. आता हे गरम झाली पाणी. तुम्हाला ह्याच्यापेक्षा रस्सा भाजी करायची असेल पातळ तर करू शकता, रस्सा भाजी पण छान लागते, पण मी वाढवणार नाहीये, खायला कोणी नाही, जास्त होती मग भाजी. आता ह्याच्यामध्ये ना थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. एकटं असलं की व्हिडिओ करायला खूप त्रास होतोय, पण लोकांना सबस्क्राईब करू वाटत नाही लवकर लवकर. एक व्हिडिओ करायला आम्हाला जवळजवळ घंटा अर्धा घंटा लागते, खूप खूप मेहनत लागते व्हिडिओ करायला. आमचा शौक म्हणून आम्ही व्हिडिओ तयार करतो. आता काय शेंगदाण्याचं कूट टाकलं, त्याला तुम्ही वरून पण तडका देऊ शकता बरं का. आणखीन जर तुम्हाला तिखट लागत असेल तर वरून पण तडका दिलेला खूप छान दिसतंय. तडका देताना वरून त्याच्यामध्ये लाल मिरची टाकायची, अख्खी लाल मिरची टाकायची. आता माझी भाजी चांगली शिजली. तुम्हाला जर माझी गरगटा मेथीची भाजी आवडली असेल आणि आवडली बी नसेल तर डिसलाईक करा, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली. धन्यवाद.